या सर्कलला सिलेक्ट करण्यासाठी काय करायचं बघा, आता विंडोजमध्ये जायचं. विंडोजमध्ये इथे लेयर्सवरती क्लिक करायचं. बघा इथे नवीन एक छोटीशी विंडो आपल्याला दिसत आहे लेयरची. याच्यामध्ये जो आपला सर्कल आहे या रंगाचा तो कुठे आहे ते आपण शोधूया. बघा इथे स्लाइड बारवरती आपण सरकूया. बघा इथे हा सर्कल दिसत आहे आणि इथे बघा याच्यासमोर आपल्याला हा रंग दिसत आहे. तर आता काय करायचं आहे, या आपल्या कीबोर्डवरील कंट्रोलची बटन दाबून ठेवायची आहे आणि या सर्कलवरती असं आपल्या माऊसने क्लिक करायचं आहे. बघा मी क्लिक केल्याबरोबर हा आपला आतमधला सर्कल हा सिलेक्ट झालेला आहे. याच्या सभोवताली ते डॉटेड बॉर्डर आलेली आपल्याला दिसत आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आता हा लोगो आपल्याला इथे आतमध्ये आणायचा आहे. तर काय करायचं बघा, इथे वरती एडिट वरती क्लिक करायचं आणि बघा इथे पेस्टच्या खाली पेस्ट इंटू असं आपल्याला दिसत आहे. तर काही काही व्हर्जनमध्ये आपल्याला हे डायरेक्ट दिसणार नाही. इथे पेस्ट वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पेस्ट इंटू असं ऑप्शन दिसेल, परंतु या व्हर्जनमध्ये इथे आपल्याला डायरेक्ट दिसत आहे. तर या पेस्ट इंटू वरती मी आता क्लिक करणार आहे. बघा आपला हा लोगो आता आपल्या सर्कलमध्ये आलेला आहे. तर आता इथे बघा आपला हा लोगो पूर्ण दिसत आहे, परंतु याच्यामध्ये काही हा कटलेला आहे. तर हा पूर्ण आणायचा असेल तर काय करायचं बघा, आपल्याला आता इथे पुन्हा एकदा आपण एडिट वरती क्लिक करायचं आणि इथे ट्रान्सफॉर्म याच्यावरती आपल्याला जायचं आहे आणि इथे स्केल वरती क्लिक करायचं. बघा इथे भोवताली आपल्याला एक चौकट आलेली दिसत आहे. आता तर काय करायचं, आपण याला असं ओढून घेऊया. बघा काय बदल दिसतंय आपल्याला, ओढून घेतल्याबरोबर हा लोगो आपल्याला इथे दिसत आहे. जेवढा आपल्याला आतमध्ये ठेवायचा आहे तेवढा आपण ते ठेवूया. आपल्या माऊसच्या सहाय्याने याला थोडंफार असं ऍडजस्ट करून घेऊया. तर बघा आपला हा लोगो इथे सेट झालेला आहे. तर याच्यानंतर काय करायचं बघा, तर बघा आपला हा लोगो आता तयार झालेला आहे. इथे शाळेचं नाव आपण लिहिलेलं आहे, इथं केंद्र, बीट, तालुका, जिल्हा हे सर्व लिहिलेलं आहे आणि मधामध्ये एक लोगो सुद्धा आपण टाकलेला आहे. तर बघा याच्यामध्ये आता आपल्याला काही समजा एडिट करायचं आहे, समजा या शाळेच्या ऐवजी दुसऱ्या शाळेचं नाव टाकायचं आहे किंवा या भागामध्ये आपल्याला बदल करायचा आहे किंवा लोगो बदलवायचा आहे. तर बघा एक आपण बघून घेऊया. आता नाव बदलवायचं आहे तर टी वरती क्लिक करायचं आपण आणि जे नाव बदलवायचं आहे तिथे क्लिक करायचं. बघा मी इथे क्लिक केलेलं आहे. आता आपण चेंज करू शकतो. बघा बॅकस्पेसची बटन मारली मी, चेंज केलेलं आहे. बघा मला शाळेचं नाव आता बदलवायचं आहे तर मी इथे शाळेचं नाव सुद्धा बदलवू शकतो. बघा मी आता इथे दुसऱ्या शाळेचं नाव लिहित आहे. बघा मी इथे दाताडा शाळेचं नाव लिहिलेलं आहे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाताडा. तसंच या ठिकाणी आपल्याला चेंज करायचं आहे, इथे सुद्धा आपण चेंज करू शकतो. आता हे चेंज केल्यानंतर आपण पुन्हा एकदा मी कंट्रोल झेड करणार. बघा आपलं जुनं नाव आलेलं आहे. आता खालचं चेंज करायचं आहे, खाली सुद्धा आपण तीच प्रोसेस करायची, टी वरती क्लिक करायचं आणि इथे चेंज करायचं. बघा आता चंद्रपूरच्या ठिकाणी मला पुणे ठेवायचं आहे तर मी इथे पुणे सुद्धा ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये चेंजेस करू शकतो. तर आता बघा आपल्याला हा लोगो सुद्धा इथला बदलवायचा आहे. तर काय करायचं बघा, एखादा लोगो आपण दुसरा इथे टाकून बघूया. इथे बाहेर दोन वेळा क्लिक करायचं ग्रे कलरवरती. बघा ज्या याच्यामध्ये ठेवलेला आहे आपण ते लोगो ते ओपन करूया आणि एखादा नवीन लोगो आपण घेऊया. समजा मी आता लोगो घेत आहे. बघा हा लोगो ओपन झालेला आहे. आता हा लोगो मला इथे टाकायचा आहे. तर काय करायचं बघा, पुन्हा एकदा आपण याला सिलेक्ट करून घेऊया. ऑलवरती क्लिक करायचं. हा आता बघा सिलेक्ट झालेला आहे. याला कॉपी करूया, एडिटवरती जायचं, कॉपीवरती क्लिक करायचं. बघा हा लोगो आता कॉपी झालेला आहे. याला थोडं मी खाली घेत आहे. आता हा लोगो आपल्याला इथे टाकायचा आहे, तर हा भाग सिलेक्ट असणे गरजेचं आहे. तर बघा मी काय करणार आहे आता, याला सिलेक्ट करण्यासाठी इथे आपण विंडोजमध्ये जायचं आणि लेयर्सवरती क्लिक करायचं. बघा ही लेयर आलेली आहे आणि आता आपल्याला हा भाग शोधायचा आहे. तर हा लोगो शोधूया सर्वप्रथम आपण.
बघा हा लोगो इथे आपल्याला दिसत आहे आणि बघा या लोगोच्या बाजूला इकडे एक डोळा दिसत आहे. या डोळ्यावरती मी क्लिक करणार आहे. बघा क्लिक केल्यावर काय झालं, हा पूर्ण लोगो इथला नाहीसा झालेला आहे. काही चुकीने इथे कंटेंट आहे, काही हरकत नाही, ते असू द्या. बघा हा लोगो आपल्याला आता इथे टाकायचा आहे, तर काय करायचं बघा, हा सर्कल आपल्याला सिलेक्ट असणे गरजेचं आहे. तर यासाठी काय करायचं बघा, या लेअरमध्ये जायचं आणि आपल्याला या स्लाइड बारवरती शोधायचं आहे. तर बघा हा कलर आपल्याला दिसत आहे आणि हा सर्कल आहे.